मस्त साफ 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 साफ. नमस्कार नमस्कार विकास भाऊ, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जेवण झालं का विकास भाऊ तुझं? विकास भाऊ, जेवण झालं का तुझं? राम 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 राम. धन्यवाद धन्यवाद. खूप दिवसांनी आपल्या लाईव्हवर आला, खूप बरं वाटलं. दुबईकर दुबईकर दुबईकर. विकास, तुझं जेवण झालं का? कारण तुमच्या इथं आता वाजले असेल आहे 10, 8:30, 8:20 तुमच्याकडे झाले असेल आता 8:20. तुमच्याकडे 8:30 आता वाजायला आले तुमच्याकडे. तुमच्याकडे आता 8:30 वाजायला आले असेल. तुझं जेवण झालं का विकास, नक्की सांग. धन्यवाद धन्यवाद आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. आणि आता शनिवारी आहे रक्षाबंधन. तुझी रक्षाबंधन मिस. धन्यवाद धन्यवाद. नाही अजून वेळ जेवायला. ओके, तर बोला ना, तिथं आता 8:30 वाजायला आले आहे, कारण दीड तासाचा फरक आहे दुबई आणि मुंबईमध्ये, दीड तासाचा फरक आहे. तर तिथं आता 8:30 वाजायला येईल आणि इथं आता वाजायला आले 10 वाजायला आले, तर दीड तासाचा फरक आहे मुंबई ते दुबई. दुबईकर हो, बोललो ना मी, बोललो ना दुबईकर दुबईकर करून. कारण काय आहे, आपला साहेबाचा भाऊ पण दुबईला राहतो आणि आपला एक यूट्यूबर पण होता, दुबईचाच आहे. तेव्हा आता साहेबाचा भाऊ पण मला बोलला, राकेश, आपल्या मुंबई आणि दुबईमध्ये दीड तासाचा फरक आहे. तर आता बोललो मी 10 वाजायला आलेले आहे, 10 मिनटं आहे, म्हणजे तिथं आता 8:20 झाले असेल, म्हणजे 8:30 झाले असेल. धन्यवाद धन्यवाद. मी पण आता कामाना घरी चाललो आहे, कामाना घरी चाललो, लेट झाला आपल्याला.
मग मी घरी जाताना तो लाईव्ह घेत असतो बाहेरूनच घरी जाताना. धन्यवाद आल्याबद्दल आणि तुझी तब्येतीची काळजी घे आणि लवकर आमच्या मुंबईला परत ये, आपल्या मुंबईला परत लवकर ये, म्हणजे बँड्राला. कारण आता पण तुला बँड्राला तुला खूप तुला चेंजिंग तुला भेटेल, कारण खूप सुधारणा झाली आता आपल्या बँड्राला, खूप सुधारणा झाली आहे आता आपल्या बँड्राला, खूप सुधारणा झाली आहे. हो, 8:20 बरोबर. मग तरी तर 10ला 10 मिनटं आहे म्हणे मी बोललो, तरी तर आता 8:20 झाले म्हणजे 8:30 झाले करून. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे, आपला टायमिंग पण माहीत पडला, म्हणजे एवढं लवकर तुका जेवणार नाही असं आहे. तुझं जेवण असेल 10 वाजता, म्हणजे तेव्हा इकडचे आपले वाजले असेल 11:30. धन्यवाद, धन्यवाद आल्याबद्दल. तुला वेळ भेटला, आला, बरं झालं. तर आपला टाइम टेबल नाही लाईव्हचा, आपण लाईव्ह घरी मिळतो. आता आपले शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ आपले असतात बाप्पाचे. आता मी दररोज माझे बाप्पाचे 2 व्हिडिओ असतात गणपती बाप्पाचे, तेजसचे ब्लॉग असतात, तेजस ब्लॉग टाकतो आणि माझे शॉर्ट व्हिडिओ असतात बाप्पाचे, लाईव्ह असते बाप्पाची माझी. भाऊ लवकरच या वर्षी दसरा मुंबईत. हो नक्की नक्की, मग आल्यावर आपण भेटूया, नक्की भेटूया आपण आल्यावर, आपण नक्की आल्यावर भेटूया विकास भाऊ. आणि आमच्या आलेले कडप्पा भाऊ, कलप्पा भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही स्वागत आपल्या चॅनलवरती. बघा हे विकास आयरे, हे दुबईवरनं आहे, हे आमचे मुंबईचे बँड्राचे आहे. आणि कलप्पा भाऊ हे विकास आयरे आहे, ते दुबईला कामाला आहे. ते लाईव्ह आपल्या दुबईवरनं बघत आहे. कलप्पा भाऊ तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. कलप्पा भाऊ तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. आणि आता आपण चालले कामावर घरी. आता मी कसं आहे, कामावर सुटलो ना तर मी लाईव्ह घेत असतो. मी आता लाईव्ह जास्त घरातून बंद केली आहे. मी लाईव्ह आता बाहेरूनच घेत असतो मी जास्त करून. यस यस, धन्यवाद, धन्यवाद. नक्की आपण भेटूया बँडर आल्यानंतर, नक्की आपण भेटूया. चला भाऊ तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. बाकी दिवस झालं आता बसच आहे, मला आता 15 मिनटं व्हायला आले पण बस नाही अजून आली नाही आहे. टर्नर रोडला उभा आहे मी. हो दादा जेवण झाले. हो कलप्पा भाऊ तुम्हाला ते काय आहे कलप्पा भाऊ, आता आपण आहे ना आपला टाईम नाही लाईव्हचा. <clears throat> संध्याकाळी 7, 7:30, 8, 9, 10 जसं मी सुटलो ना तर जसं मला वेळ भेटतो ना आता लाईव्ह यायला बसमध्ये जाताना तशी मी लाईव्ह घेतो, म्हणजे 20 मिनटं, 25 मिनटं, अर्धा तास. लाईक डन. धन्यवाद, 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 धन्यवाद. काय आता सध्या घरी पोरीचे पेपर चालू आहे, घरी काम पण भरपूर असतात, मग ते आता एक तास घरामध्ये बसून जमत नाही, म्हणून जास्त मी बाहेर कामावर जाताना आपले अर्धा तास पाऊण तास काय ते घेतो. मंगलताई नमस्कार, नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या चॅनलवरती. मंगलताई, मंगलताई तुमचं जेवण का झालं का? मी आता बघा कामानं घरी चालले. मंगलताई <clears throat> मंगलताई, तुम्ही जेवण झालं नक्की सांगा. लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सरांचं. आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्ट आणि आपले आता 20,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे. पण आपल्याला आज इथं थांबायचं नाही, आपल्याला खूप मेहनत आपल्याला करायची आहे. जेवण झाले का राकेश दादा? ताई, आता मी कामावर घरी चाललो आहे बघा. आता मी कामाला घरी चाललो आहे आणि माझं जेवण रात्री असतं 10:30 वाजता. 10:30 नंतर आपलं जेवण. ताई, तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ताई, तुम्हाला पण रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी तुम्हाला पण. मी घरी असलो तरी आमचं जेवण होतं रात्री 10:30ला होतं, 10:30 10:45 जेवण आमचं होतं. धन्यवाद, धन्यवाद सरांचं. बघा, हे आपण आता बस स्टॉपला, आपण बस स्टॉपला उभा राहिलो आहे. आपण बस स्टॉपला उभा राहिलो आहे. आपण बसची वाट बघत. धन्यवाद मंगलताई, तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राधा रामकृष्ण, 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 रामकृष्ण. धन्यवाद ताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. धन्यवाद, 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 धन्यवाद मंगलताई, तुम्ही सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. हे मोजले पाठवलं आपल्याला. धन्यवाद, धन्यवाद. तुमचं खरंच मनापासून धन्यवाद मंगलताई, मनापासून धन्यवाद, धन्यवाद. आणि आपला विकास भाऊ म्हणत आहे, कॉंग्रॅच्युलेशन दादा, घरी सगळ्यांना Y4ला सांगा. ओके, <laughs> समजलं, समजलं. चौघांना सांगा. हो, नक्की सांगतो विकास भाऊ, नक्की सांगतो, नक्की सांगतो मी. RK दादा आले नाहीत, त्यांचा राम भरोसे आहे, ते राम भरोसे. ते येतात पण नाही पण येतात, पण ते आपल्या लाईव्हवर येतात असं आहे. ते राम भरोसे आहे. बघा ना, माझे अजून चार भाऊ अजून आले नाही आहे. ओमी भाऊ बिझी आहे बड्डेमध्ये. शशाने भाऊंचा फोन स्विच ऑफ आहे. आणि आपले विनोद भाऊ पण माहीत नाही का नाही आले. आणि RK भाऊ पण आता बिझी असणार आहे. आले ते आपले, नाही आले ते पण आपले. जसं आपलं सपोर्ट तसं आपला त्यांना सपोर्ट असं आहे. नक्की येणार, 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 आल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला कमेंट केल्याशिवाय जाणार नाही असं आहे. धन्यवाद कलापा भाऊ. कलापा भाऊ, काल पण तुम्ही परवा आपले 20K पूर्ण झाले, तेव्हा पण तुम्हीच आपल्या लाईव्हवर होतात. अपसेट. <laughs> मग मी त्यांच्या लाईव्हवर जाणार नाही, मग मी त्यांच्या लाईव्हवर जाणार नाही. ऑल you support you. धन्यवाद भाऊ, धन्यवाद कलेक्शन भाऊ, धन्यवाद, धन्यवाद कलेक्शन कॉमेडी भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय भाऊ, आपलं जास्त आपल्याला इंग्लिश जमत नाही, जेवढं जमतं तेवढंच मी इंग्लिश वाचतो, पण चूक चूक काय झाली तर क्षमा असावी वाचामध्ये, कारण आपल्याला जास्त आपल्याला इंग्लिश येत नाही आहे. तर इंग्लिशमध्ये काय चूक झाली वाचायला तर क्षमा असावी. तर तुम्ही कमेंट करणार आणि मला वाचायला येणार नाही असं होईल.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कल्लप्पा भाऊ बोलता अबसेंट, अबसेंट. मग आपण त्यांच्या लाईव्हवर जायचं नाही एक टायमाला. हा हा, अबसेंट म्हणजे आपण त्यांच्या लाईव्हवर जायचं नाही एक टायमाला, असं करायचं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा मी आता बस स्टॉपला उभा आहे, कधीपासून बस नाही आणि तर गर्दी पण वाढत चालली. आम्ही फक्त तिघे जण होतो, तिघे जण होतो, तिघे जण. आता बघा 10 ते 15 जण झाले बस स्टॉपला, एवढी गर्दी. मग काय बसमध्ये ना लोक मोबाईलवरती गाणी लावत बसतात, मग मला ते आवाज म्यूट करायला लागतो, मग तुमच्याशी मला गप्पा मारायला मला भेटत नाही, असं होतं. धन्यवाद सर्वांच्या मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा आता सिग्नल सुटला ना तर माझी बस येईल, बस असेल तर, नाहीतर अजून थांबा मग. मग राम भरोसे, राम भरोसे, राम भरोसे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर्वांच्या मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बस आता पण बस नाही आली आहे अजून, सिग्नल सुटला, बंद पण झाला बघा, तरी अजून बस नाही आपली आली. आता आपली बस येईल. मी बँड्राला आहे, बँड्राला. हा समोर रस्ता आहे, बांद्रा स्टेशन जायला रस्ता आहे, बँड्रा स्टेशनला. नाही आता पण बस नाही, म्हणजे आपल्याला अजून टाइमपास करत बसा, अजून अजून टाइमपास करत बसा, अजून बसची वाट बघा. 15 मिनिटं झाले मी बस स्टॉपला उभा आहे, 15 मिनिटं, 15 मिनिटं झाले मी बस स्टॉपला उभा आहे. धन्यवाद, धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आले बघा कलप्पा भाऊ, हे बघा आले. हे तुम्ही बोलले ना अबसेंट, अबसेंट, अबसेंट बोलल्यावर लगेच आले बघा. कामावरून निघालो तर आम्ही काय करू, कामावरून निघालो तर आम्ही काय करू. तुम्ही घरी बसा बांबूवर हात ठेवून, तुम्ही घरी बसा बांबूवर हात ठेवून आणि मजा बघा. बांबू जवळ ठेवा आणि हात ठेवा आणि मजा बघा. कलप्पा भाऊ बोलले RK भाऊ अबसेंट. मी बोललो त्यांच्या लाईव्हवर आपण जायचं नाही. मी बोललो आपण त्यांच्या लाईव्हवर जायचं नाही. हा बघा कलप्पा भाऊ वाचतंय बघा, कलप्पा भाऊ वाचतंय बघा लगेच बघितलं. कलप्पा दादा नमस्कार, जय शिवराय. मी बोललो ना कलप्पा भाऊ, RK भाऊ आपल्या लाईव्हवर आल्याशिवाय राहणार नाही, आणि नाही आले तर आपण त्याच्या लाईव्हवर जाणार नाही. आली आली बस आली, बस आली, बस आली, बस आली, बस आली. ही आपल्या बस पहिले आपण पकड्या, बस पकड्या पहिले आपण.
एक अंडा द्या.